त्याला त्या कुत्र्याच्या मागं हिंडत ना.
ताट देतात बुवा, हाय ते नीट बघ. हा, ताट नाही तुझ्या घरात आता. ताट नाही घरात.
ताटच नाही.
मग आण किती?
आण कुठलं तरी एक.
हाय ते की घरात ताट. ठेव हाय हे तर.
आज काय काय जेवायला बघितलं का?
हा.
बारकान वांग्याची भाजी.
काय नाही, साधं सोपंच.
आज पातेल्यात वांग्याची भाजी शिजवली आहे. परत न कुकर बारीक भांड आणखी ठशाचं.
मावशीच्या मावशीच्या तर ताट
वांग्याची भाजी केली, भात केला.
तो ग हम्म.
तू काय करते?
वांग्याची भाजी केली, भात केला, तूप आहे,
भाजी कमी करते.
हा.
आपल्या पोरांना जास्त जेवायला लागते, भाजी खायला.
साखर आहे.
<laughs> अहो कढई भरून करते की आता आणि कसली करू?
आणि तुझी कढाई आणि पोरं दुपारपासूनच मग भाकरी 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 करतात. त्यामुळे मी आज पातील येतो, पोरांनी काय खायचंय ते खाऊन दे.
हा तिला हिरवणीचं वांगच खाऊन द्या. होय बापू बाप.
नका का भाकरी करी ना ते, पण आता जेवलाय म्हणायचं असं आहे यांचं.
काय हो काय झालं हे असं बोलल्याशिवाय तर काय पटतच नाही त्यांना.
आता काय पटायचं?
खरं सांगा, तुम्ही 3 टाइम जेवता का नाही?
नाही, दोनच आता पाणी पितो मी.
म्हणजे परत ना 3 टाइम जेवताना पाऊस पडल्यावर, पण आता उन्हाळ्यामुळे 2 टाइम जेवता.
हम्म.
होय मावशी, बरोबर ना?
भाकरीचा नेहमी एकच एकच भाकरी खायची आहे एका टायमाला.
<laughs> बद्दल एखाद्याला जास्त खायची म्हटल्यावर कसं खायची?
नाही नाही, मी माझं सांगतो, दुसरी काय काय का खाय ना ती.
हा हा.
बापू, तुम्ही एका टाइमला एकच भाकर खाता?
कालवण दे.
कुठं गावलं?
तिकडच्या घरात. तेव्हा अण्णा
सकाळचा व्हिडिओ तुम्ही सगळ्यांनी बघितला असेल तर असं सगळं चकाचक झाडून काढले आणि अनेक वारं सुटले बघा. काय करावा, कसं राहावा भाऊ, हो का? त्या तिकडं पर्यंत झाडून काढले सगळं असं चकाचक.
जरा की अजून थोडं.
हं.
त्या प्रकारे सगळ्यांचं जेवण चाललंय. या तुम्ही पण जेवण करायला लिंबाच्या
माझं वांग देऊ काय?
जेवाय
आणि भाकरी करून.
वाट्यावरती छान असं.
सगळीजण.
भाकरी देऊ.
काय म्हणताय मावशी, बोला की काहीतरी.
वांग्याची भाजी, भाकरी, ज्वारीच्या भाकरी. आता ह्या महिन्याला ज्वारीच्या भाकरी केल्या त्या.
अहो, म्हाताऱ्याला भाकर लय आवडायची ज्वारीची आणि पिठच नव्हतं ज्वारीचं.
हा, म्हणून म्हणलं जेवाया सगळेजण.
नाही, सगळं करावं लागतं. आमच्या म्हाताऱ्याला सगळं खायचे.
आणि भात तूप महत्वाचं, भात तूप दुधू ती एक लय आवडायचं, म्हणून ह्या बारीने आपलं साधं साधं जेवाय घातलं.
आता पुढल्या पुढल्या 17 तारखेला येणाऱ्या वर्ष
वडापाव वरेश्वरातच या.
हा,
आता झालंय, आलंय जवळ जवळ.
आज महिन्या
आणि म्हाताऱ्याला आमच्या वडापाव तर लय आवडायचा. वडापाव ही त्यांना
महिन्याला जेवाय एकदा भात तरी आणायचा आहे थोडा
पप्पा, आणायचं का म्हाताऱ्यासाठी वडापाव?
काय
वडापाव.
ध्यानातच नाही आता, ध्यानात आलं एका की त्या वडापावचं.
<laughs>
त्यांना श्रीखंड आणा म्हणलं होतं एकदा.
गेल्या वेळेस नव्हता वेळ आणला.
असं ना आणला होता की
आणला होता का एकदा श्रीखंड?
काय हिच्या ध्यानातच राहत नाही.
नाही आणला.
हा,
नाही आणला होता, बापूंना लावलं होतं आणायला.
आणलं राजे.
एवढा डबा आणला होता.
दोन आणलं होतं बाळ.
शुभ दुपार सगळ्यांना, या सगळेजण जेवायला. तर बाय बाय सगळ्यांना आता.
काय ध्यानात.
तुमच्या हाताच्या गडावणाला आणलं होतं.
सगळेजण जेवाय या.
बाय बाय सगळ्यांना. छान असं वातावरण झालंय आणि जेवतोय बाहेर.
काय नाही, आमचा दादा नाही, गौतम दादा घरी नाही काय?
वारं खूप सुटलंय, पण रात्री झाड ना झाड झाडून काढलं वाऱ्याने, त्याच्यामुळे आज काय वाईट पाला नाही पडला.
लग्न आहे काय? हा? लग्नाला गेला.
सकाळ झाडत होती, आता वाईट बरं वाटायला लागलं, गरमी कमी झाली.
आणि ती झाडं कसली फुलले, ती उलसाक भाव झाला की पिवळी दाखव की त्यांना.
हा हो का,
पिवळी आणि ती पिल्ल्या तिकडे ती.
फोन देऊ ना.
खेळत्यात रस्त्याला पोरं तर असू द्या.
हो, मला कळतं.
बाय बाय सगळ्यांना.